हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आपल्या घरातील स्त्री म्हणजे साक्षात आपल्या घरातील लक्ष्मीच असते. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. तर या वर्षीची अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीसला शुक्रवारी आलेली आहे. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी असणारा एक संपूर्ण मुहूर्त असतोच, याला स्वयंभू मुहूर्त असं देखील म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जर नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा नवीन वास्तू किंवा इतर काहीतरी नवीन खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा नवीन काहीतरी उद्योग सुरू करण्याच्या विचारात असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही, कारण अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवसच शुभ असतो. दिवसभरात कधीही तुम्ही शुभ कामाची सुरुवात किंवा नवीन वस्तूची खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी सोने खरेदी करण्याची पद्धत आहे, पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य होईल असं नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेला देखील काही वस्तूंचा खरा मान आहे की त्या वस्तू आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून खरेदी केल्या पाहिजे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मीने म्हणजे महिलांनी कोणती कामे केली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये जय माता दी असं जरूर लिहा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मी आणि आपल्या घरातील जे कोणी व्यक्ती मरण पावलेले आहेत, ज्यांना आपण पित्र म्हणतो, पूर्वज म्हणतो, तर त्यांची पूजा करण्याची आणि त्यांना नैवेद्य दाखवण्याची पद्धत आपल्याकडे आहे. आता बघूया की अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी महिलांनी कोणती कामे करायची आहेत, आपल्या घरातील लक्ष्मीने कोणती कामे आवर्जून करायची आहेत. तर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वांनीच सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे. त्यानंतर घरातील महिला दररोज साफसफाई करतच असतात, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी देखील आंघोळीच्या अगोदरच घराचा मुख्य दरवाजा, चौकट, बाहेरचा परिसर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, झाडून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा, चौकट तुम्ही ओल्या कपड्याने पुसून काढली तरीही चालेल. फरशी देखील तुम्ही पुसून घ्यायची आहे. साफसफाईची कामं झाली की त्यानंतर तुम्ही आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करण्यासाठी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी देखील जाऊ शकता.
किंवा घरामध्ये आंघोळ केली तरीही चालेल, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान, दान, जप, तप या गोष्टींना खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला पवित्र नदीच्या ठिकाणी आंघोळ करायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच गंगाजल किंवा गुलाबजल आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मिसळून मग आंघोळ करू शकता. जर तुमच्याकडे यापैकी कोणतीही वस्तू नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे दररोज करता तशी स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घेतली तरीही चालेल. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायची आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर अर्घ्य देण्यासाठी तांब्याचाच तांब्या वापरायचा आहे, कारण सूर्यदेवाला अर्घ्य देताना तांब्याचं भांडं वापरण्याला विशेष महत्त्व आहे. हे मी तुम्हाला यापूर्वी देखील व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे. अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता आणि एक लाल रंगाचं फूल टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ्य महिलांनी पण द्यायचा आहे आणि पुरुषांनी पण द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना महिलांनी म्हणायचं आहे ओम गृणी सूर्याय नमः आणि पुरुषांनी मंत्र म्हणायचा आहे ओम सूर्याय नमः. अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देऊन घ्यायचं आहे. तुम्ही जर दररोज सूर्याला अर्घ्य देत असाल तर अतिउत्तम, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवसाची सुरुवातच आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देण्यापासून करायची आहे, कारण सूर्यदेवाला आपण अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला अक्षय स्वास्थ्य लाभतं. थोडक्यात सांगायचं झालं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही करतो, जी काही शुभ कर कामे करतो तर ती आपल्यासोबत अक्षय राहतात, म्हणजे कधीही त्यांचा ऱ्हास होत नाही. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झालं की त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा, तुळशीजवळ छानशी रांगोळी काढायची, फुले वाहायची आणि तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ देखील रांगोळी काढायची आहे. त्यासाठीच मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला मुख्य दरवाजा, उंबरठा, चौकट सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता आपलं काम सोपं होऊन जातं. आपल्याला फक्त तिथे रांगोळी काढायची आणि एक तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. दिवा थोडासा व्यवस्थित बाजूला ठेवा, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याच्या कोणाच्याही पायाला लागणार नाही, कोणताही अपघात त्यापासून निर्माण होणार नाही. घरात आपल्या घरात छोटी मुलं असतात, त्यामुळे दिवा ठेवताना जरा तो सांभाळून ठेवा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला तोरण देखील लावायचे आहे. भलेही तुमच्याकडे जे काही रेडीमेड तोरण मिळतात ते असेल ते लावलं तरी चालेल, किंवा मग तुम्हाला बनवायचं असेल आंब्याच्या पानांचं लावू शकता किंवा अशोकाच्या पानांचं, झेंडूच्या फुलांपासून तुम्ही तोरण बनवून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला सकाळी अक्षय तृतीयेच्या दिवशी लावायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजावर जी काही दरवाजाची फळी असते तर त्या फळीवर आपल्याला हळदीने स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक तुम्हाला दरवाजाच्या पुढच्या बाजूनी आणि मागच्या बाजूनी अशा दोन्ही बाजूंनी काढायचं आहे. स्वस्तिक काढण्यासाठी कुंकवाचा वापर केला तरी देखील चालेल. दरवाजाला मुख्य दरवाजाला तुम्हाला छान प्रकारे सजवायचं आहे. तुम्ही दोन्ही बाजूनी दिवे लावू शकता, छानशी रांगोळी काढायची आहे, तोरण लावायचं आहे. अशा प्रकारे आपल्या दरवाजाला आपण सजवायचं आहे. त्यानंतर जायचं आता देवघराकडे, देवपूजा आपल्याला करायची आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी देवपूजा करण्यासाठी आपण देवांना स्नान घालून घ्यायचं आहे. यामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि देवी लक्ष्मीला आपल्याला पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. देवी लक्ष्मीला तुम्ही आपण जे चरणापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीचं कुंकुमार्चन केलं तरी देखील चालेल.
अक्षय तृतीयेचा दिवस देवी लक्ष्मीच्या पूजनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. भगवान विष्णू, पितरांची पूजा, त्यासोबतच या दिवशी देवी लक्ष्मीची देखील पूजा करण्याची पद्धत आहे. आणि यावर्षी तर अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी आपल्याला लक्ष्मीकारक काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या लक्ष्मीकारक काही गोष्टींमध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्या कवड्यांची पूजा करू शकता, कारण देवी लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहेत. कवड्यांचे काही उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही करू शकता. तर ते उपाय कोणते याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी एका भांड्यामध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये कवड्या उलट्या किंवा सुलट्या कोणत्याही प्रकारे ठेवल्या तरी चालतील आणि त्यावरती तुम्ही हळद कुंकू लावून घेऊन त्यांची देखील पूजा करू शकता. किंवा मग आपल्याकडे मातीचं बोळकं असेलच, बोळकं तुम्हाला माहीत आहे जे आपण मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी वापरतो तेच, त्यामध्ये तांदूळ भरून घ्यायचे आणि त्यावरती एक एक रुपयाची किंवा जे काही सुटे नाणे असतात ते नाणे ठेवायचे आणि त्यावरती एक छोटासा सोन्याचा दागिना ठेवला तरीही चालेल, सोन्याचा दागिना नाही ठेवला तरीही चालेल, नुसती नाणी ठेवली तरीही चालेल. आणि त्यावरती हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे, फुलं वाहायचे आणि त्यांची पूजा करायची आहे. ही एक प्रकारे आपण धनसंपत्तीचीच पूजा केली. त्यानंतर तिसरी पूजा सांगते ती म्हणजे अक्षय पात्राची पूजा, जी अत्यंत महत्त्वाची आहे. तर त्यासाठी तुम्ही तांब्याचा तांब्या घ्यायचा, तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा, त्यावरती कुंकवाने ओम सूर्याय नमः असं लिहायचं आणि त्या पात्रामध्ये धान्य भरायचं आहे. तांदूळ भरून घेतले तरीही चालेल, कारण जर त्या दिवशी तुम्ही आपल्या घरातील धान्याची पूजा केली तर ते धान्य कधीही आपल्याला कमी पडणार नाही, आपल्या घरात कायम धनधान्य अक्षय राहील असाच या पूजेचा अर्थ होतो.
आणि करा केळीची पूजा तर आपल्या प्रत्येक घरी करण्याची परंपराच आहे. तर अशा प्रकारच्या पूजा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तुमच्याकडे जर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असाल तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. बऱ्याच घरी या दिवशी उपास करू देखील जेवू घातला जातो. आंबारसाला देखील या दिवसापासूनच सुरुवात केली जाते. त्यामुळे एक आंबा देखील आपल्याला नैवेद्य स्वरूपात तिथे ठेवायचा आहे. तर अशा प्रकारची ही कामे महिलांनी अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी आवर्जून करायची आहे. म्हणजे आपल्या घरात सुखसंपत्ती, धन अक्षय राहील, आपल्याला कसलीही कमी पडणार नाही, आपल्या मुलाबाळांवर, कुटुंबावर कसलेही संकट येणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.